हॅलो, हा आमदार बांगर बोलतो. अरे बाबा डॉक्टर साहेब, काय ऑपरेशन करताना काय 1,10,000 रुपये आपण ठरवले आणि आता त्याला आपण काहीतरी 2.5 लाख रुपये मागताय. 2 दिवसापासून त्याला तुम्ही त्या ठिकाणी पेशंटला थांबून ठेवलंय. नाही बाबा मेडिकल सगट म्हणजे आता ते सांगायला ना, मेडिकल सगट 1,10,000, ऑपरेशन तरी कोणतं आहे असं? अहो ते सांगायला की स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं म्हणतंय, हातातल्या पाटल्या विकल्या म्हणतंय आणि तुमची भरती केली. नाही नाही, ते त्याला ते डिस्चार्ज द्या त्याला, नाही तर मग आम्हाला नाविलाजानं तुम्हाला सांगतो मी, मला येणं लागेल तिथं. अहो 1,10,000 कुठं आणि 2.5 लाख कुठं? नाही तर मग तुमच्या दवाखान्यातच पेशंट राहू देते, तुम्हीच सांभाळा त्याला. अरे चुकीचं आहे ना बाबा, असं नसतंय ना डॉक्टर साहेब. तुम्ही, आम्ही काय तुमच्या काही वैरी आहेत का तुम्हाला जोरानं बोलायसाठी? जर त्याला जर डिस्चार्ज दिला असता, गुपचूप आला असता ते, तर तुम्ही जर त्याचं ऐकलं असतं तर आमच्याकडे कशाला त्यांना त्याची व्यथा मांडली असती? नाही नाही, मग आम्हाला जबरदस्ती पेशंट बाहेर काढणं लागेल, ध्यानात ठेवा. अहो 1,10,000 ठरलं होतं तर मग म्हणजे काय 1,40,000चं मेडिकल झालं काय तुमचं? ऑपरेशन केलं तरी कशाचं सांगसाल तसंही. अरे का नका डॉक्टर साहेब, असं करू नका, गोरगरीब लोकांना सतू नका हो, चांगलं नाही. अहो दवाखाने बंद पडायला लागले तो, चुकीचं आहे. तुमचे एखाद्या डॉक्टरमुळे तुम्हाला सांगतो बाकीच्या डॉक्टरचं नुकसान व्हायले त्याच्यामध्ये. सगळे लोक तुम्हाला सांगतो एकाच डॉक्टरच्या म्हणजे सगळे मग एका लाईनीनच म्हणतात सगळे डॉक्टर सारखेच आहेत म्हणून. करा, द्या त्याला डिस्चार्ज द्या, असं करू नका. बापा मीच माफी मागतो तुम्हाला, द्या त्याला डिस्चार्ज द्या, असं करू नका. ते काय पैसे त्याच्याकडे नाहीत. 1,10,000 ठरले होते, 1,10,000 तुम्हाला दिलेत, संपलं का? बाकीच्या गोळ्या लिहून द्या, त्या गोळ्याचे काही पैसे द्यायचे असतील तर मला सांगा, मी तुम्हाला फोन पे करतो. नाही नाही, देऊन टाका डिस्चार्ज.